गाडीमध्येच आरोग्य सेविकेकडून प्रसूती, मोबाईलच्या उजेडात पार पडली प्रसूती, धाडसी कृतीने वाचवले आई व जुळ्या मुलांचे प्राण. एका फोटोची चर्चा नाशिक जिल्ह्यात होत असून दोन लहान बालक आणि बाळंतीण बाई तसेच एक महिला या फोटोत दिसत आहे. सध्या हा फोटो सोशल मीडियावर खूपच व्हायरल होताना दिसून येत असून या फोटोमागची कहाणी काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. सेवाभाव आणि तत्परतेचं अद्वितीय उदाहरण नाशिकच्या निफाड तालुक्यातील कोळगाव येथे पाहायला मिळालं. आरोग्य सेविका साधना घोटेकर यांनी आपल्या धाडसी निर्णयानं आणि अनुभवाच्या जोरावर एका गर्भवती महिलेसह तिच्या जुळ्या बालकांचे प्राण वाचवले. त्यांच्या या सेवाभावी कृतीचं सर्वत्र कौतुक होतंय. निफाड तालुक्यातील कोळगाव येथील जाधव कुटुंबातील महिलेला पहाटेच्या सुमारास अचानक प्रसूती वेदना सुरू झाल्या. परिस्थिती बिकट होताच कुटुंबियांनी आरोग्य सेविका साधना घोटेकर यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळी धाव घेत महिलेची तपासणी केली व तिला निफाड येथे नेण्याचा निर्णय घेतला. मात्र गाडी नैताळे शिवाराजवळ पोहोचताच प्रसूती वेदना तीव्र झाल्या. परिस्थितीची गांभीर्यता ओळखून साधनाताईंनी आपल्या 18 वर्षांच्या अनुभवाचा उपयोग करत महिलेसोबत असलेल्या तिच्या आईच्या मदतीने मोबाईलच्या उजेडात गाडीतच एका गोंडस बालकाला सुरक्षित जन्म दिला. यानंतर दुसऱ्या बालकाची प्रसूती निफाड ग्रामीण रुग्णालयात सुरक्षितपणे पार पडली. एकंदरच या संपूर्ण प्रसंगात कोणतीही वैद्यकीय साधनं किंवा योग्य प्रकाश नसताना देखील प्रसूती यशस्वीपणे पार पाडण्यात साधना घोटेकर यांनी दाखवलेलं धैर्य आणि निर्णयक्षमता अनुकरणीय ठरली. आई आणि दोन्ही बालकं सुखरूप असून उपचारासाठी दाखल आहेत. गावकरी आणि जाधव कुटुंबियांकडून साधना घोटेकर यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.
सुरू.
माझी मुलगी कोमल हिने दोन बाळांना जन्म दिला. त्यावेळेस आमच्या येथील आरोग्य सेविका सौ साधनाताई घोटेकर या होत्या. त्यांनी त्यांच्याजवळ हँडग्लोव्ह नसताना तरीसुद्धा पहिल्या मुलाची डिलिव्हरी तिने गाडीमध्येच नैताळ्याच्या पुढे आल्याच्या नंतर केलेली आहे आणि हे दोन्ही बाळ हे सुद्धा सुखरूप आहे व मुलांची आईसुद्धा व्यवस्थित आहे. तर या केलेल्या कार्याला साधनाताईंच्या माझा सलाम आहे.
मी साधना चंद्रशेखर घोटेकर, देवगाव PHCतून खेडला केंद्रातून कोळगाव येथे आशा कार्यकर्ती म्हणून कार्यरत आहे. दिनांक 10/11/24-25ला, सॉरी, मंगळवारी पहाटे 5च्या दरम्यान एक प्रसूतीसाठी इथे पाहुणे आलेली जाधव कुटुंबातील मातेला जुळे बाळ होते. मग त्या मातेचं तेव्हा पोटात दुखायला लागलं. त्यानंतर त्यांचा मला फोन आला. मग तिथे जाऊन त्यांची पूर्ण परिस्थिती बघून आम्ही बाहेर हॉस्पिटलला जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर मी गाडीत असताना गाडी आम्ही निफाड RHकडे घेऊन चाललं जाता दरम्यान नैताळ्यामध्ये त्या मातेच्या पोटात खूप दुखायला लागलं. त्यानंतर त्या मातेची प्रसूतीची वेळ जवळजवळ आलेली होती. मग तेव्हा माझ्याकडे कुठलंही ग्लोव्ज नाही, कुठलंही साहित्य नव्हतं. त्या दरम्यान मी मोबाईलचा टॉर्च लावून आणि तिच्या आईच्या साहाय्याने मदतीने त्या मातेची सुखरूप प्रसूती केली. ते एक गोंडस मुलगा तिथे गाडीमध्ये जन्माला आला. त्यानंतर आम्ही निफाड RHला गेलो व तिथे त्यांना सगळी सविस्तर माहिती सांगून आणि तेथील डॉक्टरांनी दुसऱ्या बाळाची त्या मातेची प्रसूती सुखरूप केली व आता माता व बाळ दोन्ही व्यवस्थित आहे. नमस्कार.